मी घरातील काम करत आहे याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो I am doing the household chores. हे आपल्याला माहिती आहे. पण मी घरातील इकडची तिकडची कामे करत आहे याला इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? जी कामे रोजच्या कामांव्यतिरिक्त आपण वेळ मिळाल्यास किंवा सुट्टीच्या दिवशी करतो, तर अशी कामे करण्याला पॉटर अबाउट किंवा पॉटर अराउंडचा वापर होतो. समजा म्हणायचं असेल मी घरातील इकडची तिकडची कामे करत आहे, त्यावेळी आपण म्हणू शकतो I am pottering about the house किंवा I am pottering around the house किंवा सिम्पली तुम्ही म्हणू शकता I am pottering about किंवा I am pottering around. आणि तसंच बाहेरची जी इकडची तिकडची कामे असतात त्यांना एरंड्स म्हणतात. I run errands on Sundays. एरंडसोबत तुम्ही डूचा पण वापर करू शकता, पण नेटिव्ह स्पीकर्स रनचा वापर करतात.
You're getting up and coming with me to run errands.
By the way, when do you potter about your house? Video useful वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.